नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आता आपण बिटकॉईनमध्ये इथे थोडंसं जे आहे ट्रेड करायचं इथे प्रयत्न करूया. आणि इथे एक छोटंसं आपल्याला टार्गेट दिसत आहे बिटकॉईनमध्ये. जर इथे जर आपण इथे बाईंग टाकली तर इथे रिस्क आपली किती पडणार आहे, जवळपास एकशे सोळा पॉईंट आणि आपल्याला भेटणार आहे तिथे जवळपास दीडशे पॉईंटची रिस्क या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर इथे आता काय करूया, या ठिकाणी आता बायचा आपण प्लॅन करूया. तर इथे जे आहे मार्केट प्राईसवरती इथे आपण काय करूया की इथे जे आहे शून्य पॉईंट फाईव्ह B T C जे आहे ते इथे आपण बायसाठी टाकूया. आणि इथे बघूया, कारण इथे काय होते सिग्नल आपल्याला भेटत आहे. इथे सिग्नल म्हणजे काय की इथे जे आहे ई एम ए इथे क्रॉस ओव्हर व्हायचा प्रयत्न करत आहे. जर ई एम एच्या खाली जर कॅन्डल इथे क्लोज झाली तर इथे जे आहे आपण लॉस या ठिकाणी घेऊन बाहेर निघूया. तर बघूया की याच्यामध्ये काय होते आता, की इथे जवळपास आपल्याला जो आहे जवळपास एकशे सोळा पॉईंटचा जो आहे या ठिकाणी आपल्याला स्टॉप लॉस इथे घ्यायचा आहे. आता बिटकॉईनमध्ये बघूया, फ्युचरचं हा चार्ट आहे. आता फ्युचरच्या चार्टमध्ये काय होतंय ते आता आपण या ठिकाणी बघूया. कारण इथे ई एम एचा सपोर्ट घेणार हा आणि त्याच्यानंतर या ठिकाणी एक ट्रेड लाईनवरनं जात आहे, तर तिथपर्यंत हे येऊ शकतं. तर त्याचा देखील आपण इथे विचार करूया. ही जी ट्रेड लाईन आहे या ट्रेड लाईनपर्यंत आपलं जे आहे इथे टार्गेट, आपण पहिलं टार्गेट इथे ठेवूया जे की जवळपास नाईंटी एट पॉईंटचं, आणि मग स्टॉप लॉस आपला या ठिकाणी ट्रेल आपल्याला करायचा आहे. आता इथे काय आहे, या ठिकाणी मार्केट थांबलेलं आहे, एक मिनिटावरती चार्ट आहे आणि एक मिनिटावरती इथे आता आपण ऑब्झर्व करत आहोत की इथे मार्केट हे कशा पद्धतीने इथे जाऊ शकतं बघूया. कारण नऊ आणि पंधरा ई एम एला सपोर्ट घेतलेला आहे आणि जवळपास इथे आता पंधरा डॉलरचा जो आहे इथे लॉस दिसत आहे. आणि मित्रांनो बघताय तुम्ही की एक्झॅक्ट याच ठिकाणी सपोर्ट लेवलवरती येऊन मार्केटने काय केलेलं आहे, इथे एक अपसाईड मुवमेंट इथे द्यायला सुरुवात केलेली आहे. आता इथे जर आपण हा इंडिकेटर बंद केले आणि तुम्ही बघताय की एका चॅनलमध्ये या ठिकाणी मार्केट आहे, तर या चॅनलमध्ये काय आहे की ते या ठिकाणी हा एक सपोर्ट झोन आहे, हा सपोर्ट झोन ब्रेक झाला, अगेन इथे रिटेस्टला गेलेला आहे मार्केट. तर इथे सेंटिमेंट तर हेच दिसते की इथनं मार्केट हे अगेन एक डाऊन साईडला इथे येऊ शकतं. तर इथे ब्रेकआउट जर दिलावरती तर एक अगेन एक आपल्याला हाय इथे टच करताना इथे आपण बघू शकतो. तर वेट करूया थोडासा. आणि या ठिकाणी मित्रांनो जर जे ही जी लेवल आहे म्हणजे जवळपास बघताय तुम्ही शहाण्णव नऊशेची जी लेवल आहे जवळपास नऊशे दहाची, ह्या लेवलच्या खाली जर इथे क्लोजिंग भेटली आपल्याला तर ह्याच्यामधनं आपण जे आहे ते बाहेर निघूया, कारण ह्याच्यामध्ये थांबण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. कारण इथनं मार्केट हे एकदम शार्प या ठिकाणी डाऊन साईडला येऊन खाली या ठिकाणी सस्टेन होऊ शकतं. तर बघूया काय होतं याच्यामध्ये.
आपल्याला वाट बघावी लागेल कारण मार्केट या ठिकाणी पूर्ण साईडवेज सेगमेंट आहे. तर इथे जवळपास आपला जो काय म्हणतात त्याला टार्गेट आहे जवळपास एकशे चाळीस पॉईंटचं टार्गेट आहे आणि स्टॉप लॉस जो आहे जवळपास या ठिकाणी पन्नास पॉईंटचा आपण इथे स्टॉप लॉस या ठिकाणी लावणार आहोत. रेंज ब्रेक झाली तर आपल्याला बाहेर निघायचं. स्टॉप लॉस देखील इथे आपण प्लेस करूया, जे की जवळपास फक्त तुम्ही तीस पॉईंटचा इथे आपल्याला स्टॉप लॉस राहणार आहे आणि जवळपास इथे जर बघितलं तर तुम्ही ऐंशी जे की डॉलर आहे ऐंशी डॉलरचं या ठिकाणी आपण टार्गेट इथे ठेवणार आहोत. दोन्हीपैकी आता एक गोष्ट इथे होऊ शकते. आणि हा जो ट्रेड सुरू आहे मित्रांनो हा आपण प्रॅक्टिस करत आहोत पेपर ट्रेडमध्ये. सॅटर्डे आणि संडेमध्ये शक्यतो ट्रेड करणं अवॉइड करायचं, कारण व्हॉल्यूम तेवढा व्यवस्थित नसतो सॅटर्डे संडेला आणि बाकी दिवस मार्केट एकदम छान असतं, तर तेव्हा आपण इथे लाईव्ह या ठिकाणी करू शकतो. आता आपण सध्याला या ठिकाणी प्रॅक्टिस म्हणून एक पेपर ट्रेड करत आहोत. तर बघूया की ह्याच्यामध्ये काय होतं. याच्यामध्ये जर लेवल जर इथे ब्रेक झाली तर डायरेक्ट मित्रांनो हा जो हाय आहे इथपर्यंत हे जायची ह्याच्यामध्ये कॅपॅसिटी या ठिकाणी आहे. जर डाऊन साईडला आलं तर इथे स्टॉप लॉस जाणार आहे आणि आपण इथे आपण काय करणार आहोत, हे जे ट्रेड आहे इथे आपण क्लोज या ठिकाणी करून टाकणार आहोत. म्हणजे आपल्या करायच्या अगोदरच हा क्लोज होणार इथे. तर बघूया काय होते. या ठिकाणी बघता तुम्ही एकदम फायटिंग सुरू आहे बायर आणि सेलरची. आता ज्यांचा विजय होईल ते हे मार्केट निघेल. बायरचा विजय झाला तर हे वरती निघेल, सेलरचा विजय झाला तर हे या ठिकाणी डाऊन साईडला येताना आपण बघू शकतो. वेट अँड वॉच करूया आणि बघूया की इथे काय होतं. जवळपास आता सात डॉलरचा जो आहे लॉस सुरू आहे, म्हणजे जवळपास पाचशे साडेपाचशे रुपयाचा लॉस या ठिकाणी सुरू आहे. अगेन इथे अकरा डॉलर म्हणजे डायरेक्ट मित्रांनो हजार बाराशेचा जो लॉस आहे इथे सुरू आहे आपला इंडियन रुपीजमध्ये. बघूया स्टॉप लॉस जातो की याच्यामध्ये टार्गेट भेटतो, कारण छोटे छोटे पण याच्यामध्ये टार्गेट घ्यायला पाहिजेत. हे बघा स्टॉप लॉस इथे गेलेला आहे, पण कट का नाही झाला स्टॉप लॉस, कट झालेला आहे स्टॉप लॉस आपला. इथे आपला स्टॉप लॉस गेलेला आहे. आपण आत्ताच इथे म्हटलं होतं मित्रांनो की या ठिकाणी थोडंसं एक रिजेक्शन घेत आहे, कारण इथेही वरती जायचा प्रयत्न केला खाली आलं, इथेही वरती याचा प्रयत्न केला अगेन खाली आलेला आहे. इथे देखील आपण आता आपली सेलची पोझिशन इथे या ठिकाणी क्रिएट करू शकतो. स्टॉप लॉस या ठिकाणी रेंजचा ठेवू शकतो. तिथे आपण जे आहे सेलसाठी प्लॅन इथे केलेला आहे. लगेच मार्केट सेंटिमेंट डाऊन साईडला जात आहे आणि इथे देखील आपला स्टॉप लॉस जो आहे बघता तुम्ही, जो की जवळपास या ठिकाणी हाय आहे, सेवन्टी सिक्स पॉईंटचा स्टॉप लॉस आहे आणि डाऊन साईडला टार्गेट जर इथे म्हटलं जवळपास एकशे वीस पॉईंट्स या ठिकाणी टार्गेट आहे. म्हणजे इथे आपल्याला जवळपास एक दहा बारा डॉलर तरी या ठिकाणी प्रॉफिट होणार आहे. म्हणजे जवळपास आपले किती इथे पंधरा सोळा डॉलर या ठिकाणी लॉस झाला तर जवळपास दहा बारा डॉलर या ठिकाणी आपलं प्रॉफिट इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकतं. आता बघूया की काय होते, कारण या ठिकाणी एक सपोर्ट झोन आहे. हा सपोर्ट झोन जर इथे ब्रेक झाला तर एक शार्प मुवमेंट आपल्याला डाऊन साईडला इथे पाहायला भेटू शकते. वेट अँड वॉच करूया. आता हे जे इंडिकेटर आहेत ना, जे इंडिकेटर मी लावलेले आहे हे पेड इंडिकेटर आहे. त्याच्यामध्ये दाखवतं की आपण ग्रीनच्या वरती असेल तर बाय करू शकतो, डाऊन साईडला असेल तर या ठिकाणी सेल करायचं असतं. ग्रीनच्या वरती जोपर्यंत होतं इथे बाईंगमध्ये हे मुवमेंट दिलेली आहे छोटी, जेव्हा ग्रीन क्रॉस केला तर इथे बघता तुम्ही बाईंगची पट्टी या ठिकाणी कमी कमी होत आहे, तर इथे सेलचा जो आहे सिग्नल या ठिकाणी आता येताना आपण बघू शकतो या ठिकाणी. तर हे पेड इंडिकेटर आहे, तर कोणाला हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता कुठले इंडिकेटर काय आहे ते. त्याच्यामध्ये बाय सेल सिग्नल आणि ह्या ॲटोमॅटिकच्या लेवल आहेत ह्या इथे निघून येत असतात. आणि ह्या लेवल एकदा निघून आले की ह्या परत चेंज होत नाहीत, त्यामुळे इथे आपल्याला घाबरायची काहीच भीती नाही की मार्केटवरती गेलं तर लेवलवरती जाईल, खाली आलं तर खाली येईल, तसं होत नाही. ह्या लेवल या ठिकाणी जे आहे ॲटोमॅटिक सेट होत असतात मित्रांनो, ज्या की चेंज या ठिकाणी होत नाहीत. आता बघूया, जवळपास तेरा डॉलर म्हणजे आता तुम्हीच बघा की किती प्रॉफिट आहे या ठिकाणी. हा एक स्टॉप लॉस केला इथे, आपला जो व्ह्यू होता इथे रॉंग होता आणि इथे बघता तुम्ही सडनली आपण जे म्हटलं ना तेच झालेलं आहे. आणि आता ही कॅन्डल एकदम रिव्हर्स देखील या ठिकाणी होऊ शकते. तर आपलं जे प्रॉफिट आहे इथे जवळपास चाळीस डॉलर सुरू आहे. तर आता बघूया की चाळीस डॉलर म्हणजे जवळपास तीन हजारचं जे आहे प्रॉफिट आहे. तर बघूया की ह्याच्यामध्ये एक पन्नास डॉलर आलं तर आपण बाहेर निघूया. एक्झॅक्ट टार्गेट आलेला आहे. वाव, काय मुवमेंट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आपण आता ही पोझिशन क्लोज करूया, कारण एक लेवल एकदम परफेक्टली तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने मुवमेंट जे आहे बिटकॉईनमध्ये येत असते. कारण इथे सेकंद बघितले, आठ सेकंद राहिले होते आणि आपण ते जे आहे पोझिशन इथे कट केली. कारण काय मित्रांनो की या ठिकाणी ह्या ज्या लेवल आहेत ना ॲक्युरेट काम करतात. आता या ठिकाणी ह्या लेवलचा जर इथे ब्रेक दिला डाऊन साईडला तर हे टार्गेट या ठिकाणी आहे. पण आपण इथे एंट्री केली होती, स्टॉप लॉस इथे लावला होता आणि आपल्याला जवळपास म्हणता एकशे वीस पॉईंटचं टार्गेट आपण ठेवलं होतं. तर त्याच्यापेक्षा मित्रांनो इथे आपण जवळपास बाहेर निघलो म्हणजे एक दीडशे पॉईंटला आपण या ठिकाणी ह्याच्यामध्ये बाहेर निघालेलो आहोत. म्हणजेच बघता तुम्ही वन is to टूचं जे टार्गेट आहे जवळपास इथे आपण या ठिकाणी अचीव केलेला आहे. आता हा जो चार्ट आहे ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट आहे, सेम अशाच पद्धतीने जो चार्ट आहे आपला डेल्टा एक्सचेंजमध्ये पण चालतो मित्रांनो. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने हा चार्ट चालतो इथे. आणि तुम्ही जे आहे ट्रेडिंग व्ह्यूवरती देखील बघू शकता की या ठिकाणी जे प्राईस आहे शहाण्णव सातशे सत्तावीस, इथे बघताय तुम्ही शहाण्णव सातशे एक्केचाळीस, इथे देखील बघताय तुम्ही सातशे एक्केचाळीस.
थोडंसं ऑलमोस्ट एक दोन सेकंदाचा फरक आहे, पण हे वापरून तुम्ही छानपैकी प्रॉफिट इथे करू शकता. आता आपण जो ट्रेड केला तो या ठिकाणी झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजेच आता तुम्हाला दाखवतो की मी एक दहा ते पंधरा हजाराच्या आतमधला ट्रेड होता आपला, आणि त्याच्यावरती इथे आपण जवळपास चार हजार रुपये प्रॉफिट इथे जे आपल्याला झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये झिरो इथे जर तुम्ही मित्रांनो झिरो पॉईंट वन जर या ठिकाणी बाय करताय btc वगैरे तर तुमच्याकडे शंभर लॉट असतात, म्हणजे इथे दहा पॉईंटचे मुवमेंट झाले की तुम्हाला एक या ठिकाणी डॉलर प्रॉफिट होत असतो. तर या ठिकाणी ज्यांच्याकडे कमी कॅपिटल आहे ते या ठिकाणी लिव्हरेज देखील कमी वापरावं त्याने, ज्यांच्याकडे जास्त आहे त्याने देखील लिव्हरेज इथे कमी वापरायचं असतं. कारण काय होतं, तुम्ही लिव्हरेज इथे पन्नास शंभर पर्सेंटेज इथे घेता इथे, तेव्हा तिथे काय होतं, तुमचं कॅपिटलच्या विरुद्ध तुमची पोझिशन जर लॉसमध्ये गेली, तुमचं जे कॅपिटल आहे त्या हिशोबाने जर लॉसमध्ये गेली तर ब्रोकर त्यांच्या खिशातला पैसा इथे जाऊ देत नसतं, ते पोझिशन कट करतात आणि तुमचं अकाउंट इथे झिरो होत असतं. त्यासाठी लिव्हरेज घेताना थोडंसं व्यवस्थित विचार करून घ्यायचा. आता इथे जे आहे आपल्याला काय करायचं आहे, इथे जे आहे झिरो पॉईंट इथे झिरो आपण थ्री ठेवू शकतो, म्हणजे जवळपास या ठिकाणी सोळा हजार रुपये इथे आपल्याला लागतात तीस. ठीक आहे, तर इथे आपण काय करूया की या ठिकाणी पंधरा लॉट घेऊया, म्हणजे या ठिकाणी एकशे पंचेचाळीस डॉलर. आता एकशे पंचेचाळीस डॉलर हे थोडंसं सफिशियंट आहे. तुम्ही आता बघू शकता मित्रांनो की एकशे पंचेचाळीस डॉलर म्हणजे जवळपास आपलं बारा तेरा हजार रुपये इथे आपल्याला लागतात. तर तेवढ्या रुपयाने आपण ह्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो. ह्याच्यापेक्षा कमी जर आपण केलं थोडीशी क्वांटिटी तरी या ठिकाणी कमी पैसे लागतील, पण क्वांटिटी जास्त असेल तर मुवमेंट झाली की प्रॉफिट पण तसा होत असतो, हा फरक आहे. तर शिकण्यासाठी सुरुवातीला इथे आपण इथे दहा लॉट म्हणजेच झिरो पॉईंट या ठिकाणी वन घेऊ शकतो, म्हणजे दहा लॉट. ठीक आहे, झिरो पॉईंट वन नाही, झिरो पॉईंट झिरो वन म्हणजे आपलं जे की या ठिकाणी बघता तुम्ही नाईंटी सिक्स जे डॉलर इथे आपल्याला दाखवत आहे, म्हणजे जवळपास आठ नऊ हजार रुपये इथे आपल्याला ह्याच्यामध्ये आपण करू शकतो. पण इथे प्रॉफिट पण छोटं छोटं होणार, तुमचं दहा पैसे म्हणजे शून्य पॉईंट दहा, शून्य पॉईंट वीस हे असं या ठिकाणी प्रॉफिट होत असतं. आता इथे एक्झॅक्ट बघितलं तुम्ही तर लेवल कशा पद्धतीने काम केले तुम्ही स्वतः इथे बघू शकता लाईव्हमध्ये. ठीक आहे, लेवल इथे जबरदस्त काम केलं, मार्केट अगेन एक रिटेस्टला गेलं, जे की नाईन ई एम I आहे त्याला इथे रिटेस्ट केलेला आहे, अगेन एक आता जबरदस्त एक सेलिंग इथे या ठिकाणी येऊ शकते. म्हणजे हा जो लो ब्रेक केला की हे जे टार्गेट आहे हे टार्गेट इथे या ठिकाणी जवळपास ऑलमोस्ट हे या ठिकाणी फिल होणार आहे. फक्त कॅन्डल खाली क्लोज झाली पाहिजे. अजून पंधरा सेकंद आहे तिथे. आता हे पंधरा सेकंदमध्येच सांगता येत नाही, फ्लो फ्लोमध्ये देखील हे इथे जे आहे येऊन टार्गेटची लेवल आहे पूर्ण करू शकतं. आणि डाऊनसाईडला जर इथे विचार केला तर इथे व्हीवॅप आहे, तर व्हीवॅपपर्यंत या ठिकाणी येताना आपण बघू शकतो. फक्त या ठिकाणी कॅन्डल जर खाली येऊन क्लोजिंगवरती झाली इथे तर या ठिकाणी साईडवेज मार्केट थोडंसं राहताना देखील आपण इथे बघू शकतो. आता कॅन्डलची क्लोजिंग तर या ठिकाणी डाऊनसाईडला झालेली आहे आणि मुवमेंट देखील इथे डाऊनसाईडला आपल्याला यायला पाहिजे. आता काय होतं की बरेच लोक म्हणतात की यार एवढी मुवमेंट झाली, आपण आता एक धावत्या मार्केटमध्ये घुसायला पाहिजे. तर तसं घुसायचं नाही मित्रांनो. आता हे बंद केलं तर आपल्याला खालचं माहीत नाही की कुठे टार्गेट आहे कुठे काय आहे, तर आपण या ठिकाणी ट्रॅप होऊ शकतो. आता बघा बोलता बोलता या ठिकाणी मुवमेंट आली मित्रांनो आणि ही जी लेवल होती जे आता इंडिकेटर आपण बंद केलं आता चालू केलं आणि ते टार्गेट पण देऊन या ठिकाणी वरती गेलेलं आहे. बघताय तुम्ही टार्गेट बरोबर एक्झॅक्ट जे आहे ह्याच लेवलला बघताय तुम्ही या ठिकाणी टच केलं आणि अगेन एक वरती जायचा प्रयत्न केलेला आहे. बघताय तुम्ही ही लेवल ब्रेक केली की व्हीवॅपपर्यंत हे या ठिकाणी आलंच समजायचं. ठीक आहे, कारण व्हीवॅपवरती इथे आपण डिसिजन घेऊ शकतो की इथे बायला जायचं आहे की आपल्याला सेलला जायचं आहे. आता बोलता बोलता इथे विचार केला तर जवळपास यांनी दोनशे साठ पॉईंटची मुवमेंट या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट मित्रांनो बघताय तुम्ही वन is to थ्रीचं टार्गेट जे आहे इथे जवळपास एक तीन ते चार मिनिटामध्ये ते झालेलं आहे. लगेच टार्गेट फिट झालं, बाहेर इथे निघायचं आहे. एकदम छान मुवमेंट इथे झालेली आहे. आणि याच्या पद्धतीने आपण आज जे आहे डेल्टा एक्सचेंजमध्ये बघताय तुम्ही की जवळपास इथे आपण पन्नास डॉलर प्रॉफिट इथे बुक केलेला आहे. तर <coughs> आपण जेव्हा वेळ भेटेल मला तेव्हा या ठिकाणी मी लाईव्ह यायचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करेन. कारण मित्रांनो सगळ्यात भारी बेस्ट ऑप्शन तर मला हाच वाटतो, कारण मी जवळपास आता एक पाच वर्ष झालं मार्केटमध्ये काम करतोय. कारण आपल्या इंडियन मार्केटमध्ये काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का की प्रीमियम डिके. त्या प्रीमियम डिकेमुळे मित्रांनो बऱ्याच लोकांचा खूप लॉस होता. माझाही सुरुवातीला लॉस झाला, नंतर नंतर मला समजायला लागलं की आपण काय करायला पाहिजे. तर त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतो की आपण btc मध्ये एकदम छानपैकी कमी पैशावरती छोटे छोटे प्रॉफिट घेत जाऊया आणि छानपैकी या ठिकाणी आपलं जे अकाउंट आहे इथे ग्रो आपण करू शकतो. बघताय तुम्ही एक्झॅक्ट जे आहे मित्रांनो सपोर्ट लेवलवरती इथे सपोर्ट घेतलेला आहे. आता म्हणसाल की आपण इथेच का प्रॉफिट बुक केलं, कारण इथे आपल्याला दिसत होते की इथे जे आहे एक सपोर्ट आहे, इथे प्रॉफिट आपल्याला घ्यायला पाहिजे, आपण घेतलं. इथनं मार्केट वरती गेलं किंवा खाली पडलं आपला संबंध काही नाही. इथं वर गेलं, रिटेस्ट केलं, अगेन हे डाऊन साईडला आलं, अगेन हे देखील टार्गेट दिलं, अगेन रिटेस्ट केलं, वरचं टार्गेट येते इथे परत टच केलेलं आहे. म्हणजेच अगेन जर वरती गेलं तर हे टार्गेट जे इथे ऑटोमॅटिक येतात ना ते जे टार्गेट आहे या ठिकाणी बिटकॉईनमध्ये या ठिकाणी हिट होताना आपण बघू शकतो. आता जो चार्ट आहे तो देखील तुम्ही बघू शकता की या ठिकाणी इथे देखील नाईन ई एम एच्या जवळपास टच केलं आणि एक अगेन एक डाऊनफॉल आला, अगेन वरती जात आहे इथे टच करायला. इथे जर फ्लोमध्ये जर मित्रांनो एखादी जबरदस्त बुलिश कॅन्डल तयार केली तर इथे जे बसलेत ना लोक ते इथपर्यंत जाणार, म्हणजे इथे स्टॉप लॉस आहेत. कारण हे एस एम सीवरती काम करत असतं की कुठे स्टॉप लॉस आहेत, खाली कुठे आहेत, वर कुठे आहेत, त्याच्यानुसार ही मुवमेंट होतच राहते. तर आपल्याला थोडंसं समजून घ्यायचं आहे आणि त्यानुसार इथे मार्केटमध्ये ट्रेड इथे करायचा असतात. तर एकदम छानपैकी मुवमेंट आपण देखील इथे पाहिले लाईव्हमध्ये कशा पद्धतीने मार्केट इथे काम करत असतं. इथे बघता तुम्ही सेलचा सिग्नल दिला, आता या ठिकाणी पट्टी देखील लाल होत आहे. आता वरती जर हे पंधरा ई एम एच्या वरती गेलं तर हे लाल पट्टीपर्यंत ते जाताना आपण बघू शकतो. तर मित्रांनो आजचं छान सेशन झालं. तर असेच तुम्हाला शिकायचं असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मोठ्या पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.